कारण नसताना निष्पाप जिव्हाळ्यातला आपला माणूस, कारण कारण असेल तर आपण समजून घेणार. त्यांचं तुझं पहिले भांडण आहे, शत्रुत्व आहे, पार्ट्या आहेत, त्या व्यवहार आहे, कशात तर वादळ झालं समजून घेणार. कायच वादळ नाही का, काय संबंध नाही, त्याच्या नशिबात एवढे झालं. तर आता तू घाबरण्यापेक्षा धीर मजबूत धरून राहा. तू त्यातनं आता दुःखातनं बाहेर पडतो, स्वतःच्या ताब्यात घेऊन नेटानं कामाला. अडचणी कुठं भया बिया ही लोक आहेत, तुला वेळ वाटली तर तू पाठीशी मला किंवा पुन्हा लय अडचण वाटली पोरगा फोन करत जा. मोबाईल फोन कराय मला घेऊन जावं.
हे मुलगी आणि ते मुलगा. सर्व हात लावून नसतं.
काही दिवसापूर्वी आपल्या गावी एक अत्यंत दुर्दैवी आणि क्लेशदायक, हृदयाला पिळवटून टाकणारी अशी घटना घडली. सुनील कांबळे हा एक सामाजिक प्रभावी तरुण कार्यकर्ता होता आणि तो माझा जिव्हाळ्याचा एक मित्र होता, माझा कार्यकर्ताही होता. दुर्दैवानं काही कारण नसताना त्याच्यावर एक निर्घृण असा हल्ला झाला आणि पिसाळलेल्या मारेकऱ्यांनी निष्पाप अशा माणसाचा जीव घेतला. या घटनेत त्याच्या दुःखावर एक दुःखाचा डोंगर त्या घरावर कोसळलेला. महूद ग्रामस्थ, व्यक्तिगत मी या कुटुंबाला मी जिवंत असेपर्यंत कधीही वाऱ्यावर राहू देणार नाही. सर्वतोपरी एक माझं कुटुंबातलं घटक म्हणून या घराकडे मी लक्ष देईन. कारण सुनीलचं माझं जिव्हाळ्याचं नातं हे संपूर्ण महूद परिसराला माहीत होतं.
आणि कार्यकर्त्याच्या कुटुंबावर असं आलेलं संकट हे दुर्लक्षित करण्यासारखं नसतं. त्यात प्रामाणिकपणानं सुखदुःखात सहभागी होण्याचा प्रसंग आहे. मी असो, अभिजित कांबळे, नवनाथ पाटील, उमेश पाटील, सगळेच या ठिकाणचे मालक ताटे, सगळे प्रभावी कार्यकर्ते या कुटुंबावर पूर्णपणे लक्ष ठेवून आहे. त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा आहे आणि भगवंतानं, परमेश्वरानं सुनीलच्या मंडळीला या दुःखातनं सावरण्याची एक शक्ती, ताकद द्यावी ही भगवंताच्या चरणी माझी प्रार्थना.